आज ना देवीपुढे छान असा भोंडल्याचा कार्यक्रम होता. आता हे भोंडलं म्हणजे काय हे पण मी पहिल्यांदाच बघत होते, तर काय असतं हे पुढे दाखवते. त्याआधी मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागली आणि छान अशी काळ्या वाटणाची दोडक्याची भाजी बनवायला घेतली. शिवांश माझ्या सगळ्या कामांमध्ये इन्व्हॉल्ड असतो आणि माझं सगळ्यात नावडतीचं काम म्हणजे हे शेंगा फोडायचं. त्यानंतर हे आले होते, चहा बनवला, भाजी वगैरे बनवून घेतली आणि सकाळचं रव्याचं बॅटर उरलं होतं त्याचे डोसे बनवले. छान असं जेवण केलं आणि किचन वगैरे साफ केलं. मला देवीची ओटी भरायची होती, त्यासाठी हे सगळं सामान काढलं आणि जो भोंडल्याचा कार्यक्रम होता त्याच्यासाठी सुका खाऊ आणायचा होता, त्यासाठी बॉबी तळून घेतल्या. आणि आजचा रंग आहे हिरवा, त्यामुळे छान अशी हिरवी साडी नेसली होती. शिवांशलाही छान तयार केलं होतं. देवीची ओटी भरली आल्यानंतर आणि त्यानंतर ना आरती सुरू झाली होती. खरं तर सर्वांनी नऊवारी नेसून यायचं ठरवलं होतं, त्यामुळे ज्यांना पॉसिबल झाले त्या छान अशा तयारी करून आल्या होत्या नऊवारी नेसून. तर भोंडला हा ना पारंपरिक खेळ आहे जो नवरात्रीमध्ये खेळला जातो. हत्तीचं चित्र काढतात किंवा प्रतिमा ठेवून त्याच्याभोवती गोलाकार रिंगण करून छान गाणी म्हणत नाच केला जातो. शेवटी डब्यामध्ये आणलेल्या खाऊचा एकत्र काला करतात आणि सर्वांमध्ये वाटतात. तर असा हा भोंडल्याचा कार्यक्रम तुमच्याकडे कसा साजरा करतात ना हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.